नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार अ, कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. अ, डोळ्याची विकार असेल, अ, पाणी येणं, अ, ग खाजणं, गुजगुज करणं आणि ऑपरेशन केल्याच्या नंतर ज्या लोकांना या समस्या होत आहे आणि त्यानंतर अ, गुडघेदुखी, टोंगळेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी, रक्ताची कमतरता, अ, ताप अंगामध्ये राहणं, हाडीतापासारखं हाडं दुखणं, अ, sugar, cancer, B P, heart attack येऊ नये, झटका येऊ नये. पहिला ज्याला झटका आला हार्ट अटॅकचा त्यांनी नंतर परत या. हार्ट अटॅकसाठी तुम्हाला लाखो रुपये लागाले, पन्नास पन्नास हजार रुपये घ्यायले, इथं पन्नास हजारची गरज नाही. कमी पैशामध्ये डबल माझ्याजवळचं ट्रीटमेंट घ्यायचं आणि तिकडलं ट्रीटमेंट बघायचं. यमजराड पैसे चांगलं झाले की नाही, असं सरळ मी मुद्दा मी काय म्हणालो, तुम्हाला समजदारीचा मुद्दा ठेवलो. ते बायपास सर्जरी त्यांना सांगणारच होय, कारण तिथं कसं आहे, बिल्डिंग बांधतात त्यांनी, पन्नास हजार रुपये सटकीलाच आहे. ते याच्यामध्ये टाकतो म्हणते, पंप टाकतो म्हणते, इकडला पैसा तिकडला पैसा, हे तिकडला खेळ राहते काका. पहिलं पहिलं तुम्हाला लक्षात येत नाही.
हो.
आता आपल्याकडे ट्रीटमेंट कसं आहे, निसर्गाप्रमाणे तुमचं जे ब्लॉकेज आलं ते ब्लडमध्ये जे रक्त वाहत असते त्याच्यामध्ये ब्लॉकेज येते, तर ते ब्लॉकेज आपण काढून टाकायला, ते बी निसर्गाप्रमाणे काढून, आपण हाताने काढण्या गेलं, मशीन काढण्या गेलं, काय नाही, गोळीनंच ते काढालो, आपण गोळीच द्यालो.
हो.
म्हणजे हे लोकाला समज नाही गेलं, मूर्ख लोक आहेत ते काही काही लोक समजा, कारण त्यांच्या मेंटॅलिटीमध्ये कसं तिकडलं ॲपोलो आहे, तिकडले मोठमोठे दवाखाने, त्याच्यामुळे ते आहे.
हो.
आणि जे ॲलोपॅथिकचे दवाखानेवाले काय करतात, हे जे ॲलोपॅथिकवाले आहेत की नाही, हे B M S M B B त्यांना त्याचा सल्ला देते, त्यांना इकडे एम जराडचा काला सल्ला देते.
हं.
हे फरक आहे, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये. तर मला काय म्हणायचं, आणि जे लोक दात पडाले असे, हे एक दात वाढलं त्याला वाटलं मग समस्या संपली, दुसरी दात खराब होत नाही, पण तसं नाही, दुसरी बी दात खराब होते, तिसरी होते, चौथी, पण इथं होत नाही.
हं. हं.
इथे एकदा ट्रीटमेंट घेतलं की बाकीचे दात चांगले, हिरडे चांगले, रक्त येत नाही, वास येत नाही, मजबूती पण. कारण आपला जे चार वर्षाचा जो अनुभव आहे, चार वर्षापासून जो आपला दवाखान्याचा जो अनुभव आहे ते क्लिअरली आहे.
हं.
त्याच्यामुळे आज काका तुम्ही जे तुमच्या मुलाचं काय जे समस्या घेऊन आले दातासंदर्भात, किती दवाखाने केले आणि किती काय समस्या होती काका
दवाखाने का त्याला त्याला सांग.
सांगा, तरी सांगा तुम्ही काय व्हायला होतं.
नांदेडला गेलता ते एकदा दातासाठी.
हां हां
ते काय आता ते धुवून काढले काय की दात.
की हां, धुवून काढले, पैसे किती घेतले?
आता त्यालाच माहीत पोराला.
बरं तरी हां, धुवून काढा. हां, काय गोरे झाली का मग दात पांढरी असे?
धु पांढरे झाले.
हां
आता हे पुड्या पिड्या खाऊन ते.
हां, तुम्ही धुवून काढल्यामुळं त्याचे दात ढिले झाले, बरोबर आहे?
हं.
मशीननं काढले ना, मशीननं धुले ना, हां बरोबर आहे, मशीननं धुले, हां त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम, बरोबर आहे का?
हो. हो.
हां बोलावं तुम्ही या पब्लिकला खरं वाटावं हो, ते कसं आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
मशीन त्यांना धुले ना, किती रुपये लागले तिथं?
हो. लागले दोन अडीच हजार ते.
दोन अडीच हजार. तुम्हाला वाटलं दात चांगले निघाव, आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
तर हे जे जे हेच आहे. मग इथं कसं आहे, खरं लोकांना कमी समजते आणि खोटं जरा जास्त समजते. कसं आहे त्याच्यामधला तालमेल विचार करायचा. आपण इथं यमजलाडकर निसर्गाप्रमाणे इलाज आहे. जसं तुम्हाला रोग आला हे निसर्गाप्रमाणे इथं चांगलं. तिथं ॲलोपॅथिक म्हणजे मसण्या लावून मसण्या लावून करायचं काम होय तिथं बापू. त्याच्यामुळं त्याने मसण्या लावल्यामुळे या पाप बिचारीचे दात सर्व ढिले झाले. आणि एकदा जे निसर्गाने जसे दात मजबूत हात ते ढिले होत नसते. जेव्हा मतार वयामध्ये थकतं वय असते. आता तुम्ही बापू थकल्या, तुमचं ढिले दात दात झाले तर काय हरकत नाही, कारण वय झालेलं आहे.
हो, हो.
पण तरी आमचं औषध जरी तुम्ही घेतल्या तरी तुमच्या दात अनेक जसे हालत असं काय अनेक फट्ट हिरड्याला धरून बसते, कारण आपण ती ताकद द्यायला मदत हिरड्याला.
हं. हो, हो.
तर अशा प्रकारे विनंती करतो की कोणी मशनीनं दात न धुता तुम्हाला गोरेच पाहिजे द्यावा. मी दात बघा कशा पांढरे शहत आता. काल मी कालच झालो तुमचा कालचा अनुभव सांगतो काका. काल मी चिचूक असते की नाही आपल्या चिचमधला खाल्लो मी, असं बघलो, ट्राय करून बघलो, तोडून बघलो दातामध्ये घालून, तुटणार गेला, खटकुण्या तुटला.
हो. हं.
म्हणजे दात एवढे मजबूत होते. मग झालेले आता मला रोग नाही काय नाही दाताचा. परंतु एक सांगालो, आणि या दाता पांढरे शिपत वास येत नाही, पहिले वास येत होता. म्हणजे अशा प्रकारे ज्याला हिरड्यातून रक्त येणे, पू येणे, दुर्गंधी, वास, या सर्व इलाज आपल्याकडे आहे. त्याच्यामुळं एक वेळ जरूर जनसेवामध्ये यायचं. इलाज नुसतं दातासाठीच नाही, तुम्हाला बिमारी होऊ नये. आता लोक म्हणाले तुमच्यासारख्या माणसाला लकवा ऑटोमॅटिक यायला, लकवा येण्याच्या पहिलेच मी ट्रीटमेंट द्यायलो. एकदा मशीनवर आपल्या चेक करू, तुम्हाला ट्रीटमेंट द्यायला तुम्हाला लकवा काढा येते, तुम्हाला हार्ट अटॅकचं मशीन आहे, मी चेक करालो, हार्ट अटॅकची बिमारी येते किंवा नाही येते ते पहिलेच आपल्याला पता लागला.
हो. ये ना.
तुम्हाला त्याचा पहिलेच मी गोळ्या द्यायला, तुम्हाला ते काला माती बुकायला येते, डोळ्याचं समस्या आली तुम्हाला अंधक मिंदक दिसायला पहिलेच गोळ्या द्यायला, तुम्हाला डोळे काला कुठे होणार. हे असं आहे आपल्याकडे इलाज. हे लोकांना समजायला वेळ लागते. तरी ज्याला समजलं त्याचं भविष्य उघडलं, ज्याला नाही समज त्याचं पास्ट टेन्स भूतकाळात गेलं, त्यांना सोडून द्या, सोडून द्या, त्याचा प्रश्नच येत नाही.
काय काय?
आणि जो येईल त्याचं नशीब आलं. इतकं बोलतो. जय हिंद, वंदे मातरम. जे जर व्हिडिओ भेटल्याच्या नंतर हा तुम्हाला एकापासून लाखो लोकांना शेअर करा. आता तुमच्या मेंटॅलिटीमध्ये हे असेल की स्पेशलिस्ट होय का एम लॉड एम डी आहे का एम डी, त्याच्याशी काय घेणे देणार रे बाबा, तुला इलाज इथं पाहिजेत, इलाज घे ना. काय बरोबर आहे का काका?
हो.
हे टोंगळ्याचा डॉक्टर आहे, त्याने टोंगळ्याचं ऑपरेशन कर म्हणाला, माझ्यापाशी बिना ऑपरेशनचा इलाज आहे.
हं.
तुम्हाला फक्त पाहिजेत का हा इलाज पाहिजेत. आता शुगरचा स्पेशलिस्ट आहे, शुगरवाल्याचा, अरे माझ्याकडे शुगरचा स्पेशलिस्ट, शुगर कमी होऊन जाणार ना तुमचं तीन महिन्यामध्ये. तू इलाज घ्यायचं फाय ना, तुला शुगर नंतर होत नाही ना, पण पथ्य बाळगलं तर होणारच.
हं. बरोबर आहे.
ट्रीटमेंट तुम्ही घेऊन फायदा नंतर मला बोलायचं, लक्षात येऊन जाते आपल्या सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.